onlinegamingमध्ये पैसे बुडाले म्हणून 17 वर्षीय मुलानं आत्महत्या केल्याची घटना छत्रपती sambhajinagarच्या रांजणगावमध्ये घडली आहे. राहत्या घरातील हॉलमध्ये त्यानं साडीच्या साहाय्यानं गळफास घेतला. हा प्रकार लक्षात येताच त्याला तातडीनं रुग्णालयामध्ये दाखल केलं गेलं, मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला होता. याबाबत बेगमपुरा ठाण्यामध्ये MLC अहवालावरून अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आलेली आहे आणि पुढचा तपास सुरू आहे. आणखी तपशील आपण घेऊयात प्रतिनिधी सचिन जिरे यांच्याकडून. सचिन, onlinegamingचा हा विळखा आहे, अवघ्या 17 वर्षाचा मुलगा होता, मात्र आता त्यानं गळफास घेतल्याचं समजतंय.
हो, ही बातमी धक्कादायक बातमी आहे. ओंकार चाळक म्हणून हा मुलगा आहे जो 12वीला शिक्षण घेत होता आणि हा मूळचा Beed जिल्ह्यातला होता आणि इथं त्याच्या आई वडिलांसह इथं काम व्यवसायाच्या शोधात आले होते. त्याचे आई वडील जे आहे त्या कंपनीमध्ये कामाला होते. दिवसभर आई वडील कंपनीमध्ये कामाला जायचे आणि हा घरी राहायचा आणि मोबाईलमध्ये हा सातत्याने गेम खेळायचा आणि गेम खेळताना तो गेममध्ये मोठ्या प्रमाणात पैसे हरला होता आणि याच नैराश्यातून त्यांना घरी आई वडील नसताना त्याने गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे. आपण पाहतो की या ऑनलाईन गेमवर बंदी आणण्याचा निर्णय झालेला आहे आणि अशाच पद्धतीने हा या गेममधून पैसे हरून अनेक जी मुलं आहेत ते आपलं जीवन संपवतात आणि हाच त्याचा एक जिवंत उदाहरण म्हणावं लागेल. ही दुर्दैवी घटना घडलेली आहे. एक 17 वर्षीय 12वीतल्या विद्यार्थ्याने आपला जीव गमावलेला आहे. प्रीती.
धन्यवाद सचिन सगळ्या माहितीसाठी.